1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 1 नोव्हेंबर 2005 नंतर टप्प्याटप्प्याने 100% अनुदानावर आलेल्या राज्यभरातील शाळांमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना व 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे आमदार सुधाकर अडबाले यांनी भेट घेत केली. 2024चे अर्थसंकल्पीय अधिवेशन 26 फेब्रुवारीपासून सुरू झाले. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मंत्रालयात आमदार सुधाकर अडबाले यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त होऊनही राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली नाही. हा सदर कर्मचाऱ्यांवर झालेला फार मोठा अन्याय आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे भविष्य असुरक्षित झालेले असून सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यात तीव्र नाराजी आहे. ही नाराजी ते रस्त्यांवर उतरून वेळोवेळी सरकारला दाखवित आहे. मात्र सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे राज्य सरकार दुर्लक्ष करीत आहे. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे आमदार सुधाकर अडबाले यांनी भेट घेत केली.